आजची जात्यावरची ओवी आली आहे अनुभवाच्या मुशीतून. आपल्या लेकीला सोयरीक करायची आहे आणि घरात सूनही आणायची आहे, पण त्यासाठी हिची पारखदार नजर काय म्हणते ते आजच्या ओवीतून पाहू. लेक द्यावी गरीबाला, सून करावी मोठ्याची, माळावर घर त्याला महिमा जोत्याची. आपल्या घरी दूध दुसऱ्याचं आलं ताक, माऊली माझे बाई लेकीवाणी सून राख. सुनेला सासूरोस जिला आला तिने केला, माऊलीचा जन्म भोळ्यावारी गेला. सुनेला सासूरस नको करू माझे बाई, आपुल्या घरी चाफा दुसऱ्याची आली जाई. अतिशय अनुभवसंपन्न अशी ही आजची ओवी आहे. या ओवीचं विश्लेषण करायचं म्हटलं तर या एका ओवीसाठी वेळ पुरणार नाही. पहा, आजच्या ओवीमधून ही स्त्री काय म्हणते की आपली लेक ही गरिबा घरीच द्यावी आणि सून मात्र करताना मोठ्या घरची करावी. यामागे तिचं फार मोठं जीवनाचं तत्त्वज्ञान आहे. कारण घर जरी माळावर असलं तरी त्याची महिमा फार मोठी आहे, कारण तिथं माया आहे, माणुसकी आहे. अशा घरी आपली लेक सुखात राहील. परंतु सून जी आणायची आहे ती तालेवार घरातली का असावी, तर घराचं घरपण टिकून ठेवणारी, मागे पुढे संकटात घराला आधार मिळेल या अनुभवामुळे ती अशा प्रकारे व्यक्त करते आहे. आपल्या मुलामुळे सून आपल्या घरात येते, तिला आपण लेकीप्रमाणे जपलं पाहिजे. यासाठी तिने चाफा आणि जाई अशी उपमा लेकाला आणि सुनेला दिलेली आहे. तसेच सुनेला ताकाची उपमा दिलेली आहे तर लेकाला दुधाची उपमा दिलेली आहे. आणि अशा प्रकारे अतिशय सुंदर अशी सुस्वभावी स्त्री या ठिकाणी आपलं मनोगत या जात्यावरच्या ओवीमधून व्यक्त करताना दिसते. आजच्या इतकं मुलगा किंवा मुलीला लग्नासाठी व्यक्ती स्वातंत्र्य जुन्या काळात नव्हतं, पण आई आणि वडिलांच्या अनुभवी आणि पारखी नजरेतूनच सोयरिका ठरत असत. आणि तेव्हा समाजात कुठेही वृद्धाश्रम नव्हते का घटस्फोट किंवा परस्पर एकमेकांमधील वादविवाद कधी चव्हाट्यावर येत नसत. कुटुंब व्यवस्था अबाधित होती, घरामध्ये संस्कार होते आणि सुख नांदत होतं. सगळ्यांमध्ये एकोपा होता, कारण घरात येणारी सून ही आई वडिलांच्या पारखी नजरेतून आलेली असायची. अतिशय सुंदर वर्णन आजच्या या ओवीमधून केलेले आपल्याला दिसते.